ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
नमस्कार, मी पूजा खोत आणि आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. तर आज आपण आलेलो आहोत सांगली येथील रमामाता नगर येथील काही रहिवाशांकडे. तर जाणून घेऊया निवडणुकीच्या बाबतीत नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे ते. नमस्कार सर.
नमस्ते.
आता निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे, तर या पार्श्वभूमीवर तुमच्या मते या भागात कोणाची हवा असेल?
अजून तर हवा काय निर्माण झालेली नाही. महत्वाचा विषय काय, त्या भागाचा विकास झाला पाहिजे, त्या प्रभागाचा विकास झाला पाहिजे.
हो.
विकासाचा मुद्दा महत्वाचा आहे. नुसती हवा ही काय हवा काय जनतेच्या फायद्याची नाही.
बर.
ते
मग तुमच्या मते विकास कोण करू शकतो?
विकास काय आहे, राष्ट्रीय पक्ष करू शकतो, स्थानिक पक्ष सुद्धा करू शकतो, नाही असं नाही, पण ज्याची सत्ता येईल तोच विकास करणार ना.
तुमच्या मनामध्ये असं काय आहे की सत्ता कोणाची यावी? तुमचं मन काय सांगतं?
माझं म्हणणं काय आहे, चांगले काम करणाऱ्या लोकांची सत्ता आली पाहिजे, जेणेकरून आमच्या सांगली शहराचा विकास झाला पाहिजे, आमच्या भागाचा विकास झाला पाहिजे, जेणेकरून आमच्या गणेशनगर परिसरामध्ये आता सध्याच्या स्टेपला 1.5 फूट पाणी साठते भर चौकामध्ये. अनेक इलेक्शन झाले, आपण कुणी पाणी काढू शकलो नाही. सगळ्या गटरी ज्या बघितल्या ना, आरसीसी केलेले आहेत, पण त्या गटरीला मार्ग नाही आहे पुढे जाण्यासाठी. आणि हा भाग आमचा गणेशनगर गेलाय खाली आहे आणि या गुंटीवर आलाय वर. गुंटीवर मुबलक ज्यावेळी मुरुम मिळाला तेव्हा त्यांनी रस्ते उचलून घेतली आणि प्रॉपर आमचे जे येण्यामध्ये जे प्लॉट होते ना ते गेले खड्ड्यामध्ये. आणि आता काय व्हायला लागले, गटारा काढा म्हटलं की लोक विरोध करायला लागले की आमच्या दारातनं गटार घ्यायला नाही. प्रत्येकानं जर असा विरोध केला तर ही पाणी जाणार कुठं? तर हा निर्णय घेणार प्रशासन चांगलं पाहिजे आणि त्यांना निर्णय घेऊन निचरा पाण्याचा शक्य झाला पाहिजे.
मग या अगोदर तुमच्या भागात जे नगरसेवक होते त्यांनी काही यासाठी प्रयत्न केले नाहीत का? नगरसेवक कोण होते?
आमच्या भागामध्ये 4 नगरसेवक होते, त्यांनी त्यांच्या पातळीवर काम केलं. वार्ड फार मोठा असल्यामुळे आहे ना,
कोण कोण नगरसेवक होते सर?
काय आमचे फिरोज पाटील होते, परत चव्हाण होते, यांनी त्यांच्या पद्धतीने काम केलं, पण त्यांना निधी सुद्धा मिळाला पाहिजे ना त्या हिशोबानं. ह्या भागाचा जो विकास पाहिजे ना, की आमच्या गणेशनगर भागाचा विकास, पाणी साठते आमचा सगळ्यात मोठा विषय मोठा की पाण्याचा आहे.
तुमचं मत काय आहे सर या सगळ्यावर?
मॅडम, हे गेले 5 वर्षात 15 नंबर वार्डात काम झाले नाही असं नाही. फिरोज पठाण, मंगेश चव्हाण हे काम करणारे लोक आहेत आणि यांनी काम पुरेसा भरपूर केलेलं पण आहे, नाही असं नाही. म्हणजे बाकीचे जो 2 उमेदवार होते त्यांनी कधी इथं लक्षच दिलेलं नाही आणि कधी या वार्डात चेहरापट्टी सुद्धा दाखवलेली नाही.
बाकीचे उमेदवार म्हणजे कोण सर?
जे लेडीज मध्ये होते वळवळे आणि केरीपाळे. आणि दुसरी गोष्ट काय,
आणि त्यांचा पक्ष कोणता होता?
राष्ट्रवादी आणि काँग्रेस आघाडीमध्ये होते.
बर.
मग या दोघांनी कधी बघितलेच नाही. आणि जेवढं फिरोज पठाण आणि मंगेश चव्हाण यांनी केले, मागच्या पूरपट्ट्याच्या ह्याच्यात केलंय, परत रस्त्यांची कामं पण केली आणि अजून सुद्धा कामं आमच्या गल्लीतले, वार्डातले बरीचशी कामं अजून शिल्लक आहेत, ज्यावर कोणी लक्षच दिलेलं नाही.
मग तुमची अपेक्षा काय आहे सरकारकडून किंवा तुमच्या भागातल्या नगरसेवकाकडूनच तुमची काय अपेक्षा आहे आता?
मॅडम, आता कसं झाले, काम कोणीही करू, आम्हाला कामाशी मतलब आहे. चेहरा नवीन असो किंवा जुना असो, आम्हाला कामाशी मतलब आहे. वार्डातला प्रत्येक काम हे ज्या त्या वेळेला पुरेसा व्हायला पाहिजे.
ओके, तुला काय मत आहे सर या निवडणुकीबद्दल?
माझं मत मॅडम हे आहे की आता आपल्याला नवीन चेहरा पाहिजे. 15 वर्ष झाली एकच नगरसेवक ह्या वार्डाला आहे, पण जसं 15 नंबर वार्डाचा विकास व्हायला पाहिजे होतं तसं झालेलं नाही. म्हणून आता ह्या यंदा आम्ही सगळ्यांना विचार केलेला आहे की नवीन चेहरा आम्ही निवडून आणणार.
सर, तुम्ही कोणत्या चेहऱ्याकडे पाहता?
नवीन म्हणजे बाबा आता पक्ष एक नवीन आलेला आहे, MIM म्हणून.
कोण?
MIM, AIMIM असं ओवैसी साहेबांचा पक्ष आहे.
हा, बर.
हा पक्ष जी आहे ती आंबेडकर सगळं सुविधाबद्दल जी सुविधा आहे, म्हणजे आंबेडकरने जी कानून सगळं लागू केलं आहे त्याच्यावर चालणारा पक्ष आहे.
हम्म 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 हम्म
इनामदारी पैसे, तो पक्ष कोणाला पैसे वाटणार नाही, काय नाही. आणि त्यांचं काम सर्वसामान्य लोकांना सगळ्यांना माहित आहे की असद ओवैसी साहेबांचं काम कसं आहे आणि प्रामाणिक किती आहे, हे सगळ्यांना बोलायची गरज नाही मॅडम.
हम्म हम्म हा, बर.
त्यांच्या पक्षाकडनं एक महिला उभारलेली आहे MIMची, फरीदा रफिक नावना, आम्ही त्यांना निवडून आणणार 100%.
पालिकेसाठी जी निवडणूक होते तर तुमच्या प्रभागामधून तुम्ही योग्य उमेदवार म्हणून कोणाकडे पाहता?
मी सगळे आमचेच आहेत.
तरी तुम्हाला कोण वाटतंय, कुणाकडून तुमच्या भागात विकास कामं झालेली आहेत?
सगळ्याकडूनच.
असं व्यवस्थित सांगता येणार नाही का की म्हणजे एक प्रॉपर नाव की यांच्याकडून आमचा विकास झालेला आहे की?
नाही नाही, सगळे आमचेच आहेत मॅडम.
तुमच्या भागामध्ये नगरसेवक म्हणून आता कोण कोण उभे आहेत?
आता ते काँग्रेसचे आहे, राष्ट्रवादी आहे, भाजप आहे.
हम्म हम्म
आता जे पहिलं जे आले निवडून त्याच यावं आमचा.
कोणाच्या बाजूने तुमचा कौल असणार आहे? नाव काय आहे त्यांचं?
फौज पठाण.
तेच का? त्यांना निवडून देण्यामागचं कारण?
कारण मग पहिल्यापासून आल्यात ना त्यांनी, म्हणून आम्ही त्यांनाच याल.
त्यांच्याकडून काय विकास कामं झालेत का इथं?
केल्यात की कामामध्ये.
काय काय केलेत?
मग रोड केल्यात प्रत्येक गल्लीत.
हा हा
या जेवढ्या आहेत ना आमचे त्या वार्डात आमच्या काम केलं त्यांनी, म्हणून आम्ही आता त्यांनाच द्यावं आमचं हे आहे.
हा. आता सांगली जे महापालिकेच्या निवडणुकीचं वारं झपाट्याने वाहत आहे, तर याबद्दल तुमचं मत काय आहे सर?
मत म्हणजे काय म्हणाल काय समजा मला.
म्हणजे तुमच्या इच्छेनुसार या भागात कोण निवडून यावं, कोणाचं चांगलं लक्ष आहे?
कसं आहे, मतदान करायचं असेल तर एक प्रामाणिकपणानं आपण केलं पाहिजे. मेन महत्वाचा पहिला मुद्दा आहे. आणि त्यासाठी आमच्या वार्डामध्ये फिरोज पठाण आणि मंगेश चव्हाणांचं पहिल्यापासून जे आहे वारं चांगलं आहे, त्यांचं काम चांगलं आहे, गरजू लोकांनी मदत करतात आणि अहोरात्री 24/7 कवाही ते अवेलेबल असतात. त्यामुळे निशंका त्यांच्याबद्दल काही नाही आहे आणि जनसंपर्क त्यांचा भरपूर आहे आणि जनताही त्यांच्या संकट पाठीशी आहे.
सांगली महापालिकेची जी निवडणूक आहे अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे, तर तुमचा हा जो प्रभाग क्रमांक 15 आहे यामधून तुम्ही कोणाकडे पाहता योग्य उमेदवार म्हणून?
फिरोज पठाण.
त्यांचं नाव घेण्यामागचं कारण?
ते सुधारणा ते चांगले ना, कामं काय असेल ते येतात.
अजून
अजून कवा पण बोलायला येतात ना.
वार्डातली कामं झालेत ना.
हा, सगळे काम.
सगळी म्हणजे काय काय कामं?
रस्ते झाले, गटारी झाले, आमचे रस्ते गटारी झाले.
काही लोकांचं असं मत आहे की या भागात विकास झालेला नाही किंवा काही जण असंही म्हणतात की त्यांना 10 वेळा सांगितल्यानंतर ती कामांकडे लक्ष दिलं जाते, याबद्दल काय सांगू शकता?
नाही नाही, चुकीची सहमत आहे. येतात ते लगेच आणि काय असेल ते कामं करून जातात, ते स्वतः येऊन उभारतात. केव्हा बोलले तर अर्ध्या रात्री पण फोन केलं तरी येते. कचरा गाडी दररोज आहे.
मंगेश चव्हाण हे सुद्धा उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा, ते पण चांगलं आहे, चांगले आहेत ते. केव्हा पण बोलायला येतात, गरजेला पडतात कुठल्या पण. कचरा गाडी ते गटारी काढायला सारखे आहेत माणसं.
तुम्हाला काय वाटतंय, कोणता उमेदवार निवडून यावा तुमच्या भागातून?
आता कोण येईल ते ते आपले काम करणारे फिरोज पठाण आहे. आम्ही बोललो तेव्हा येतोय गटात म्हणजे बिझनेस म्हणजे गाडी आणून घंटा गाडी त्या.
मग आता तुम्हाला इथं काही अडचणी नाहीत का?
नाही, मंगेश चव्हाण बी येतोय.
हा, त्यांच्याबद्दल काय सांगू शकता?
नाही, तिने बी चांगलं आहे. मग दुसऱ्या कोणी हे बायका बिका आम्हाला काय ओळखीच्या नाही, त्यांचं घर बी माहित नाही. आम्ही का बोललो तर
मध्ये जाऊन येतात.
येतात, आम्ही गेलो तर दवाखान्यात आम्ही गेलो तर तिथं सांगायला येतात.
कोण?
फिरोज पठाण येतोय, मंगेश चव्हाण येतोय. आमचं एवढं केलेलं आहे बघा. आम्ही इथं गटात नव्हती.
आम्ही Tee Cha Jaagar news मधून आलेलो आहे. आजी, तुमच्या प्रभागामधून कोणता उमेदवार निवडून यावा असं तुम्हाला वाटतंय?
आता मला काय कळत नाही.
मतदान आहे ना आजी तुमचं? मतदान आहे ना? कुणाला मत देणार आहे तुम्ही?
आता काय हातात देतात.
मॅम, हाताला म्हणजे कुणाला? नाव काय आहे त्यांचं, त्या उमेदवाराचं?
फिरोज पठाण.
फिरोज पठाण यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता, त्यांच्याकडून झालेल्या विकास कामांबद्दल?
हो, तिने बी ह्या एरियात छान काम केलं, व्यवस्थित केलंय, तसं काय टेन्शन नाही, काय नाही. सगळं मदतीला येतात तिने.
असं. आणि हे राजू सोलापूर आहेत ना, तिने सुद्धा आमच्या म्हणजे काही पण आड अडचण आले ना तरी राजू सोलापुरी सगळ्यात ज्यादा म्हणजे राजू सोलापुरी करतात आम्हाला मदत. अवरात्रीचं समजा त्रास झाला एखादा, हे नसेल दम्याचा त्रास आहे, तिने आम्हाला औषध पाणी सोय करून देतात आणि मग देतात ते.
देतात.
आणि ते दोन एक मॅडम आहे त्यातली, त्या मॅडमचं नाव आहे ना, त्या मॅडम बी म्हणजे असं करायचं पुढे आम्ही करू म्हणून.
तुम्ही आता मंगेश चव्हाण हे नाव घेतलं, तर त्यांच्याकडून तुम्हाला काय काय मदत झाली आतापर्यंत?
तिने बघा म्हणजे काय, आम्ही जर अडचण अजूनपर्यंत त्यांनी सांगितली नाही कधी. आमची अडचण आम्ही सांगतो राजू सोलापूर आहे, मग तिने आमची अडचण दूर करतात राजू सोलापूर. एवढंच आहे.
नगरसेवक असण्यासाठी उमेदवारामध्ये कोणकोणते गुण हवेत?
सर्वांगीण गुण पाहिजेतच की.
जसं की?
जसं की धडाडीचं नेतृत्व, कामकाज, समाजसेवा, सगळ्या गोष्टी पाहिजेतच.
तुमच्या प्रभागामधून या निवडणुकीसाठी कोणकोणते उमेदवार उभे आहेत?
राष्ट्रवादीचे 4 आहेत, काँग्रेसचे 4 आहेत आणि भाजपचे 4 आहेत.
यामध्ये तुमचं आवडतं नेतृत्व कोण आहे?
ते आता आम्ही सांगू शकत नाही.
बर, इथे कोणी कोणी विकास कामं केलेली आहेत?
हे सगळ्यांनीच केलेले आहेत विकासाची कामं.
काय काय विकास केलाय?
सगळे केले आहेत, गल्लीतले पाण्याचे पाणी, गटर, रस्ते वगैरे सगळे केलेले आहेत.
मग काहीच कमतरता नाहीये का इथं?
काहीच कमतरता नाही, सगळे झालेले आहेत.
ते बी रिपेरी ते सगळे केलेले आहे.
काय इधर इधर
काम विकास चांगला आहे.
मग तुमच्यासाठी, तरुण वर्गासाठी इथे कोणत्या पक्षाकडून काय काम झालंय का?
झालेलं आहे.
काय काम झालंय?
तिथं म्हणजे असं काय जर तक्रार बिक्रार असेल ना त्यांची, ती सगळी त्यांनी क्लिअर करायची.
मग या निवडणुकीत तुमचा कौल हा कुणाच्या बाजूने असेल?
आमचं आता
तुम्हाला जे योग्य वाटतं ते सांगा.
पठाण.
पठाण, पूर्ण नाव घ्या.
फिरोज पठाण.
तुमच्या भागामधून आतापर्यंत कोणकोणती चांगली विकास कामं झालेली आहेत?
झाले आहेत, भरपूर झाले आहेत आणि ज्यांनी केलंय ना त्यांनाच आम्ही मत देणार आहे. ते आमचं सस्पेन्स असणार आहे.
येत्या निवडणुकीत आता महापालिकेची निवडणूक ही अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे, तर तुमचा कौल कुणाच्या बाजूने असेल?
कोण आम्हाला करतात त्यांच्या बाजूला आम्ही आहे.
मग इथं कोणकोणती विकास कामं झाली आहेत?
सगळे झाल्यात, रस्ता झालाय, गटारी झाल्या, फिरोज पठाण, मंगेश चव्हाण त्यांनी केलेत रस्ता, गटारी, आमच्या इथे कामं सगळे केलेत त्यांनी. आम्ही त्यांनाच नाही देणार.
त्यांनी केले. मग दुसऱ्या पक्षातले इथे कोण आलं नव्हतं का?
अजून कोण आले नाहीत. थोरात आले ते त्यांनी फेरी करून गेल्यात त्यांनी. अजून ते काम करायला कोण असं अजून आणलेलं आहेत. आमचे तर आहेत ते फिरोज पठाण, मंगेश चव्हाण आहेत त्यांनी.
कुणाच्या बाजूने असेल?
फिरोज पठाण, मंगेश चव्हाण.
यांना निवडून देण्यामागचं कारण?
आमचे गटारी, रस्ते झाले सगळे त्यांनी केल्यात त्यांनी, म्हणून आम्ही निवडून देणार. आणि काय विचारायचं तुम्हाला विचारा.
Thank you.